नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या धमाकेदार भागामध्ये सत्याने लाली पावडरची कशी जिरवली आणि मग आता देविकाचे कसे बारा वाजलेले असतात हे आपण बघणार आहोत. तर इथे आता ठरल्याप्रमाणे साडेतीन वाजता देविकाला उठवलेलं असतं. आता सर्वजण इथे हॉलमध्ये जमा झालेले असतात. पंकज आणि देविकाला दरवाजाच्या बाहेर उभं केलेलं असतं. तेव्हा देविका म्हणू लागते, आई अहो खूप थंडी वाजते हो, मला पटकन आतमध्ये घ्या ना हो, खूप थंडी वाजते. त्यावर निरूपा म्हणू लागते, हे बघ देविका, किती बी थंडी वाजली तरी आपल्याला हे व्रत पूर्ण करायचंच आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो बापासाठी हे करावंच लागेल. आता मात्र देविकाला खूपच राग येतो, पण कुडकुडत असणारी देविका आता मात्र निरूपाच्या सांगण्यावरनं बाहेर उभी असते. त्याच वेळेस आता गुरुजींनी जे पत्र दिले असतं त्या चिठ्ठीत आता निरूपा वाचू लागते. चला आता व्रताला सुरुवात करायची. सुरुवातीला ज्याला व्रत करायचे त्याच्या डोक्यावरती गार पाण्याचे चार तांबे ओतायचे. म्हणजे कसं, गार पाण्याचे चार तांबे डोक्यावर ओतलं की शुद्ध होतं माणूस. आता मात्र सगळ्यांना धक्काच बसतो, एवढ्या पहाटे एवढ्या थंडीचं गार पाणी अंगावर, अरे बापरे, सगळ्यांना जणू थंडी वाजून आली की काय असंच वाटायला लागतं. त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, आई अहो एवढं थंड पाणी, नाही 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 नाही, खूप थंडी वाजते हो, मला नाही जमणार, नाही नाही नाही, मी नाही घेणार. तेव्हा पंकज लागतो, बेबी बेबी शांत हो, अगं असं पटकन होऊन जाईल, तू नको टेन्शन घेऊ. तेव्हा देविका म्हणू लागते, ए मूर्खा गप्प बैस तू, माझ्या डोक्यावरती पाणी ओतणार आहे, नाही या आई मला नाही जमणार. त्यावर सत्या म्हणू लागतो, निरूपा हे व्रत कठीण आहे, त्यासाठी हे सगळे उपायही कठीणच असणार, पण ते करावे लागतील हा. त्यावर निरूपा म्हणू लागते, हो जा बरं पटकन थंड पाणी घेऊन या कोणीतरी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, थांबा थांबा मी घेऊन येतो, असे म्हणत सत्या इकडे आतमध्ये येतो. सत्याने मात्र आता थंड पाणी कुठनं घेतलेलं असतं माहिती आहे, डायरेक्ट फ्रीजमधलं, इतकं कसं गार पाणी असतं ते. आता मात्र सत्याने चार बॉटल पाणी बादलीत ओतलेलं असतं. त्यात एक तांब्या घेऊन सत्या घाईघाईतच इकडे देविकाजवळ येतो आणि ती बादली ठेवतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, चला आता देविका तुझ्या अंगावरती चार तांबे गार पाणी ओतलं जाणार आहे. त्यावर देविका म्हणू लागते, नाही आई नाही जमणार मला. निरूपा आता पटकन देविकाजवळ येते आणि लागते, देविका हे करावंच लागेल, असे म्हणत आता निरूपा पटकन त्या तांब्याला हात लावणार. तेच आता हे बर्फाचं गार पाणी, अरे बापरे एवढं थंड, नाही नाही नको नको, मी जर हिच्या अंगावरती पाणी ओतलं तर माझ्याही अंगावर उडेल, अरे बापरे मलाही थंडी वाजून येईल, नाही नको काहीतरी करावं लागेल, असे आता निरूपा मनाशीच म्हणू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं बघत काय बसली, अगं ओत की पाणी.
आवर चल पटकन, मुहूर्त निघून जाईल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही म्हणजे मी ओतलं असतं पण मीरा तू ओत की. तेव्हा मीरा म्हणू लागते, कोण मी? सासूबाई नाही नाही मी का ओतू? त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, अगं मीरा तिचं व्रत चालू आहे की नाही, तू जर थोडीशी तिच्या व्रतात मदत केली तर तेवढंच तुलाही पुण्य होईल, त्यामुळे वत की तिच्या डोक्यावर चार तांबे पाणी. त्यावर सत्या म्हणू लागतो, धुमके तू, अगं जा ना, पुण्याचं काम आहे, जा पटकन. मीराला मात्र खूप राग आलेला असतो सत्याचा, कारण हे सगळं खोटं असतं हे तिला माहिती असतं ना. आता मीरा रागानेच मोठाले डोळे करून सत्यजितकडे बघू लागते. आता लगेच निरूपा म्हणू लागते, मीरा अगं एवढा टाइम का घेते तू, चल पटकन, थंडी वाजते ना, टाक पटकन तिच्या डोक्यावर चार तांबे पाणी. आता इथे मीराचा हात काही वाहत नसताना आता तिला हे करावं लागतं. मीराने आता एक तांब्याभर पाणी देविकाच्या डोक्यावरती टाकायला सुरुवात केलेली असते. आता मात्र देविका जोर जोरात ओरडू लागते. इतकं कसं ओरडायला लागते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, देविका अगं इतकं का ओरडते, गप्प बैस, अगं सोसायटीतील लोक उठतील की आणि काय म्हणतील, नको ओरडू नको. तेव्हा लगेच पंकज लागतो, बेबी बेबी थांब, सगळं काही होईल, बेबी शांत हो. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, ए मूर्खा, अरे मला थंडी वाजते, पाणी माझ्या अंगावर ओतलं जातंय, किती थंड पाणी आहे, नाही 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 मला नाही जमणार, बास बास झाले दोनच बास. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, नाही हा, व्रत अधुरं ठेवायचं नाही सांगितलंय, पूर्णच झालं पाहिजे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए मीरा अगं पटापट ओत की गं पाणी, अगं एवढं हळूहळू म्हटल्यावरती गारठून जाईल, ओत पटापटा. आता इथे मीराने पटापट पाणी ओतायला सुरुवात केलेली असते. देविका मात्र काकडून आता जोरजोरात ओरडत असते. तर आता इथे चार तांबे पाणी टाकून झालेलं असतं. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ लागतो, चला झालं ना, चला चला आतमध्ये या. त्यावर निरूपा म्हणू लागते, मीरा अगं हे सगळं सगळे सोसायटीतले लोक उठण्याआधी साफ करून घे, नाहीतर लोक सकाळी म्हणतील काय हे काय हे विचारत बसतील, लवकर साफ करा. असे म्हणत सगळेजण आता आतमध्ये येतात. आता मात्र देविका मस्त साडी वगैरे घालून बाहेर आलेली असते. देविकाला तर खूपच थंडी वाजलेली असते, पण तरी आता नाईलाज असतो. आता तिला देवासमोर बसवलं जातं. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, चला आता दुसऱ्या व्रताला सुरुवात करूया, हो की नाही, दुसरी स्टेप. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो चल देविका, देवासमोर हात जोडून प्रार्थना कर बरं. तेव्हा देविका म्हणू लागते, हो का, बरं बरं. असे म्हणत देविका आता हात जोडून इथे देवाचा नमस्कार करते. त्याच वेळेस आता लगेच इथे निरूपा चिठ्ठीत वाचू लागते. आता सांगितल्याप्रमाणे देवासमोर प्रार्थना करायची आणि ज्या व्यक्तीचं व्रत चालू आहे त्या व्यक्तीच्या गळ्यात एक हार घालायचा, असं त्यात लिहिलेलं असतं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पंकज अरे हार कुठे? तेव्हा पंकज म्हणू लागतो, हार आता मला काय माहिती असणार.
त्यावर निरूपा म्हणू लागते, अरे मूर्खा, व्रत तुझ्या बायकोचं चालू आहे ना, मग सगळं सामान तू आणायला नको का, कुठे हार? त्याच वेळेस आता पंकज लागतो, मला नाही माहिती हाराबद्दल. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, निरूपा अगं काळजी कशाला करायली, अगं धूमकेतूकडे हाय की हार बनवलेले, म्हणजे कसं आहे ना धूमकेतू व्रताचं काम आहे ना, अगं मदत केलं तर पुण्य होईल, जा पटकन धूमकेतू एक हार घेऊन ये. मीरा मात्र डोळे आता मोठाले करत सत्यजितकडे बघू लागते आणि आता रागानेच ती रूममध्ये जाते आणि हार घेऊन येते. त्याच वेळेस इथे निरूपाने आता हळदी कुंकू लावून आता देविकाला सरळ बसायला सांगितलेलं असतं. देविका तू देवासमोर बसली ना मग नीट बैस. देविका मात्र इकडे काकडून गेलेली असते, काय करावं काही सुचत नाही. त्याच वेळेस आता मीरा एक हार घेऊन येते. निरूपा आता तो हार देविकाच्या गळ्यात घालू लागते. सत्यजितला मात्र हसू आवरेनासं झालेलं असतं. तो मात्र आता गालातल्या गालात हसत असतो आणि धूमकेतूकडे बघत असतो, कारण ते लाली पावडरची खूपच जिरलेली असते ना. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, चल आता तुला देवासमोर एक प्रार्थना म्हणायची. त्यावर लगेच देविका म्हणू लागते, कुठली प्रार्थना आई, मला नाही येत कुठली प्रार्थना, नाही जमणार मला. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, अगं बाई यात बघून म्हणायची, घे कागद आणि म्हण. तेव्हा देविका म्हणू लागते, आई अहो माझे दात टनाटन उडतायत, मला वाचायला नाही जमणार हो, नाही जमणार. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बरं ठीक आहे मी वाचते, तू माझ्या पाठीमागे म्हण, चालेल? त्यावर देविका म्हणू लागते, चालेल आई. तेव्हा लगेच आता निरूपा इथे त्या कागदात जी कविता लिहिलेली असते म्हणजे प्रार्थना, ती वाचायला सुरुवात करते. चल माझ्या पाठीमागे म्हण तू. घडलं असेल माझ्याकून पाप तर करते मी हा जाप. आता त्याप्रमाणे देविकाने पाठीमागे म्हणायला सुरुवात केलेली असते. हे बघ, जशी असते आकाशाची दरिद्री तशीच मी या पित्याची पुत्री, असे आता देविका म्हणू लागते. तर त्याच वेळेस पित्यासाठी धरलं व्रत कठोर, चुकलं तर होईल नुकसान घोर, म्हण पटकन देविका, असे निरूपा म्हणू लागते. त्याच वेळेस आता थंडी वाजलेली असल्यामुळे देविकाला नीटसं काही म्हणता येत नाही. तेव्हा ती म्हणू लागते, पित्र्यासाठी धरलं व्रत. आता सगळेजण हसू लागतात. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, असं नाही ग बाई, पित्यासाठी, तुझ्या डॅडीसाठी. आता लगेच सगळेजण म्हणू लागतं, वा वा निरूपा, काय मस्त जमलं ना तुला. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए गप्प बसा, इथे काही शेरोशायरी चालू आहे का? अरे व्रत चालू आहे व्रत, आणि आता कोणी अजिबात आवाज करायचा नाही हा. देविका चल तू म्हण. आता देविकाने इथे निरूपाच्या पाठोपाठ ते म्हणायला सुरुवात केलेली असते. तर त्यापुढे आता कधी केला असेल खोटेपणा तर होईल पाठीचा कणा वाकेल. त्यावर लगेच आता देविका म्हणू लागते, हो नाही नाही नाही, मला ना नाही जमणार. तेव्हा निरूपा म्हणू लागते, म्हण. आता देविका लगेच तिच्या पाठोपाठ म्हणू लागते. आता देविका फार अशी वाकून बसलेली असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए बाई अगं तुझ्या पाठीचा कणा नको वाकू देऊ आत्ताच, सरळ कर त्याला, सरळ बैस बरं, देवासमोर बसली ना तू. आता देविका सरळ बसते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, बरं चल आता पुढे म्हणायचे.
असं होऊ नये म्हणून होऊ दे हे व्रत संपन्न असं म्हणा. आता सगळेजण जोरजोरात म्हणू लागतात. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, गप्प बसा, तुमचा बाप आजारी आहे का? नाही ना? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं काय बोलायलीस तू, मला कशाला आजारी पाडतेस? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो नाही म्हणजे देविकाने म्हणायला पाहिजे ना. आता देविका निरूपाच्या पाठोपाठ म्हणू लागते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, चला अजून आहे बरं का परदेशी पिता, हे काय? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा जन्मदाता पिता असं म्हणायचं असेल. त्यावर निरूपा म्हणू लागते, हो परदेशी पिता पर भेटत नाही कधी, त्यामुळे पिता पुत्री व्रत करून मी ठेवणार माझ्या वडिलांचं आरोग्य संपन्न, त्यामुळे हे व्रत पूर्ण होण्यासाठी मी करते सुरुवात आणि एकदम योग्य पद्धतीने हे व्रत व्हावं संपन्न असं म्हणा. त्याच वेळेस सगळेजण पुन्हा म्हणणार. तेच निरूपा म्हणू लागते, गप्प बसा, सांगितलं ना कोणी म्हणायचं नाही, आवाज करू नका. आता सत्याला मात्र खूप हसायला येत असतं. त्याच वेळेस आता इथे प्रार्थना म्हणून झालेली असते. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, चला झाली आपली प्रार्थना. देविका पटकन उठते आणि म्हणू लागते, आई झाली ना, आता मी जाऊन पडते, मला खूप थंडी वाजली. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए झालं म्हणजे एवढं झालंय, अजून पुढचं झालं नाहीये, लगेच कुठे निघाली, थांब अजून पुढे तुला एक्कावन्न उठाबशा मारायच्यात. आता मात्र सगळ्यांना धक्काच बसतो, एक्कावन्न उठाबशा? देविका म्हणू लागते, आई हो काय बोलताय तुम्ही, नाही जमणार मला हे. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, अगं आपण आजपर्यंत जी काही पापं केलेली असतात ना ती सगळी फेडायची असतात हे व्रत करण्याआधी, म्हणून देवासमोर एक्कावन्न उठाबशा करायच्या असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगदी बरोबर निरूपा, कराव्याच लागतील. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, ठीक आहे आई. आता देविकाने इथे उठाबशा काढायला सुरुवात केलेली असते, म्हणजे ती खाली उठत बसत नसते, पण अशी आपल्या मानेनेच खाली वर वाकत असते. आता निरूपा सगळेजण देविकाकडे बघू लागतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, देविका अगं अशा मानेने कोणी उठाबशा काढतं का? अगं उठायचं बसायचं असतं, उठ बैस खाली, एक्कावन्न उठाबशा काढायच्या आहे तुला. आता देविका म्हणू लागते, आई पण मला खूप थंडी वाजली हो. त्यावर निरूपा म्हणू लागते, हे बघ देविका, तुझ्या डॅडींसाठी करते ना, तुझे डॅडी लवकरात लवकर बरे व्हायला पाहिजे की नाही, मग आवर पटकन चल. त्याच वेळेस आता इथे देविकाने उठाबशा काढायला सुरुवात केलेली असते. रवी, रिया, पंकज सगळेजण आता उठाबशा मोजू लागतात. हळूहळू कसे तरी पाचपर्यंत देविका पोचलेली असते. त्याच वेळेस देविका थांबते आणि म्हणू लागते, आई नाही जमणार मला, अजिबात नाही जमणार, मी नाही मारू शकत. तेव्हा निरूपा म्हणू लागते, देविका अगं काय केलंस तू, अगं आता तुला सुरुवातीपासनं परत सुरुवात करावं लागेल. आता मात्र सगळे म्हणू लागतात, काय? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो गुरुजींनी यात तसंच लिहिलंय, जर उठाबशा काढायला सुरुवात केली आणि मध्येच जर व्रत करताना थांबलं तर पहिल्यापासून सुरुवात करायची. आता मात्र सत्या जोरजोरात हसू लागतो. तेव्हा देविका म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे ह्या पाच गेल्या. त्यावर पंकज लागतो, baby please come on baby, हे बघ.
तुला तुझ्या डॅडीसाठी करायचं नाही हे व्रत, मग तू मारशील, नक्की मारशील. आता इथे देविकाने रपारप इथे उठाबशा मारायला सुरुवात केली असते. रवी आणि रिया सगळेजण आता एक एक करून देविकाच्या उठाबशा मोजू लागतात. सत्याला मात्र खूपच हसू येत असतं. त्याच वेळेस आता धूमकेतू मात्र रागाने सत्याकडे बघत असते. तेव्हा लगेच आता निरुपा म्हणू लागते, चला एकोणपन्नास पन्नासपर्यंत देविका पोचलेली असते, पण शेवटची उठाबशी आता तिला जमतच नसते. तेव्हा लगेच आता निरुपा म्हणू लागते, देविका आता हार मानू नको, नाहीतर पुन्हा पहिल्यापासून सुरुवात करावी लागेल. आवर पटकन, एकच राहिली. आता इथे कशा बशा एकावन्न उठाबशा देविकाने पूर्ण केलेले असतात. तेव्हा निरुपा म्हणू लागते, चला झाल्या आता उठाबशा. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, झालं ना, मी जाते मी जाते आता, मला खूप थंडी वाजली या. तेव्हा लगेच निरुपा म्हणू लागते, लगेच कुठे जाते, अगं अजून बाकी आहे थांब. त्यावर सुधाकर भाऊ लागतात, अजून अजून काय करायचं निरुपा? तेव्हा निरुपा म्हणू लागते, अहो ते नाही का साष्टांग दंडवत म्हणतात, ते इकडून तिकडून व्हायचं, डावीकडे उजवीकडे ते करायचे. तेव्हा देविका म्हणू लागते, काय काय असतं ते आई, मला नाही माहिती. तेव्हा निरुपा म्हणू लागते, पंकज अरे सांग ना बाबा तुझ्या बायकोला कसं करायचं ते. तेव्हा पंकज म्हणू लागतो, देविका अगं असं फडचीवरती असं साष्टांग नमस्कार हात जोडून करायचा, मग इकडे व्हायचं उजवीकडे, मग डावीकडे व्हायचं तसं. तेव्हा देविका म्हणू लागते, काय फरशीवर? नाही आई खूप थंडी, आज फरशी खूप थंड आहे हो, मला नाही जमणार. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, निरुपा जमवावंच लागेल. अगं बापाचा प्रश्न आहे, बाप बरा व्हायला पाहिजे की नाही हिचा, हो की नाही देविका? मग तू टेन्शन घेऊ नको, तू व्रत कर, नक्की उपाय होईल. त्यावर लगेच आता देविका रागाने सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस निरुपा म्हणू लागते, देविका हे बघ एकदा ठरवलं ना की ठरवलं, चल पटकन जा बरं, लवकरात लवकर साष्टांग नमस्कार करून घे, मग तू मोकळी होशील, आवर पटकन. आता इथे फरचीवरती खाली झोपून देविकाने साष्टांग दंडवत केलेला असतो. सत्या सगळेजण मात्र आता देविकाकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, झालं झालं आता. आता इथे देविकाला धड उठता येत नसतं. पंकज पटकन तिला उठवतो. तेव्हा निरुपा म्हणू लागते, चला आता व्रत संपलेलं आहे, आता तुझा उपवास सुरू. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो आता व्रताच्या उपवासाला सुरुवात झाली, चला पटकन आता सगळेजण रूममध्ये जाऊया. त्याच वेळेस सुधाकर भाऊ लागतो, चला चला आता सगळ्यांनी झोपून घ्या बरं, खूप थंडी वाजते. त्याच वेळेस निरुपा म्हणू लागते, देविका तू खाली चटईवरती झोपा, पंकज चल मी तुला चटई देते, वरती झोपू नको. आता सगळेजण आपापल्या रूममध्ये गेलेले असतात. त्याच वेळेस आता लंगडतच देविका आपल्या रूममध्ये निघालेली असते. तेवढ्या सत्या तिच्याजवळ येतो आणि लागतो, ए लाली पावडर, सत्या is back.
आता मात्र सत्यानेच हे सगळं केलं हे देविकाला समजलेलं असतं, पण आता ती हे सगळं थांबवू शकत नसते. सत्याने चांगलीच तिची वाट लावलेली असते ना. तर आता इथे सकाळ होता सगळेजण पुन्हा तयार झालेले असतात. आता इथे देविकाला बाहेर बोलावलं जातं. आता देविका बाहेर येते, त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, देविका आता तुझं व्रत सुरू झालंय ना? तेव्हा देविका म्हणू लागते, हो आई. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, चला आता वटवट बंद होणार. आता सगळेजण सत्यजितकडे बघू लागतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय म्हणाला तू? त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं मला म्हणायचंय की व्रताला सुरुवात होणार असं म्हणायचं होतं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो बरं चल देविका आता एक चौकोन काढ, तो चौकोन शेणाने सारून घे आणि त्यावरती रांगोळी काढ. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, ई शेण? नाही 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 आई, मी शेणाने नाही सारू शकत, नाही जमणार मला, अहो माझे नील्स खराब होईल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं होऊ दे की मग, मग धुवून काढता येईल, एवढा काय त्यात. त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, नाही आई मला नाही जमणार, शेण नाही आवडत मला. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, हे बघ मलाही शेण आवडत नव्हतं, तरीही जेव्हा मी गावाकडे गेले होते ना तेव्हा माझ्या सासूबाईने मला पडवी शेणाने सारवायला लावली होती, हो की नाही? मग मी सारवली होती, मलाही नाव नव्हती आवडत गं, पण आता तुझी सासू तुला सांगते की नाही, मग तसं तुला ऐकावंच लागेल, चल पटकन सारून घे. तेव्हा देविका म्हणू लागते, आई अहो पण आपल्याकडे शेण कुठे, त्यामुळे जाऊ द्या मी चौकोन काढते आणि त्यावरती रांगोळी घालते. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, बाई अगं मी सगळी तयारी करून ठेवली, शेण मागवलंय तुझ्यासाठी, बघ तिकडे पिशवी दे, चल पटकन ते शेण घे आणि सारून घे. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, आई नाही जमणार हो मला, किती वास येतो त्या शेणाचा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, लाली पावडर, अगं तू कशी मेकअप करते लोकांचा, त्यांच्या चेहऱ्यावरती अशी लाली पावडर फासते ना, तसंच आता तुला इथे शेण फासायचंय, त्यात अवघड काहीच नाहीये. त्याच वेळेस आता इथे मीराला मात्र देविकाची कीव येते. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, बरं ठीक आहे देविका, तुला नसल जमत तर मी करून देऊ का, मी सारून देते, तू त्या रांगोळी काढ, चालेल? त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, फुलवाली तुझं काय ग मध्ये मध्ये, तुझं व्रत चालू आहे का? नाही ना, देविकाचं व्रत आहे, मग तिला करू दे, उगाच मध्ये मध्ये तू पुळका आणू नको. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, निरूपा अगदी योग्य बोलतेस, व्रत देविकाचं आहे ना, मग देविकानेच करायला पाहिजे. आता मात्र इथे देविकाला खूपच राग आलेला असतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता त्या पिशवीतनं शेण घेऊन देविकाने सारवायला सुरुवात केलेली असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, देविका असं पीठ मळण्यासारखं का करते तू, अगं सारून घे की. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागते, पतिराज अरे आपल्या बायकोला काहीतरी मदत कर, अरे होत होत तिच्या हातावरती पाणी होत. आता पंकज एक तांब्याभर पाणी घेतो आणि त्या शेणावरती वरनं वतू लागतो. आता ते सगळं शेण उडून येते देविकाच्या तोंडावरती आलेलं असतं. आता मात्र सगळेजण देविकाला हसू लागतात.
देविका मात्र खूपच भडकलेली असते. आता या सगळ्या अवस्थेत देविका सारून घेत असते. सत्या मात्र लाली पावडरकडे बघत असतो, हसत असतो. इथे मात्र अजून देविकाची कशी वाट लागणार. आता सगळेजण इथे जेवायला बसलेले असतात, पण सत्या लगेच सगळ्यांना ओरडूनच थांबवतो आणि म्हणतो, ए थांबा, देविका कशी बसली जेवायला, तिला तर बिना मिठाचं खायचंय ना, ते पण पौष्टिक. आता मात्र देविकाचे खूपच हाल सुरू झालेले असतात, हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्या.